अर्चना केकला सोडते की नाही? तुझं केक जवळच बसली बाबा.
अहो केक म्हणलं खायला.
तूच. नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आहे आमच्या दादूचा बर्थडे. बघा आमचा बर्थडे बॉय कसा बसलाय रुसून फुगून. हे बघा आहे का रुसलाय बघा बर्थडे बॉय. अरे अरे ला काय करा बाबा, आहे बघा. अरे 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 त्याला केकच नाही आणला आम्ही, त्याच्यानं रुसलाय देव. ते बघा कसा रुसून बसलाय का, तुम्हाला दाखवतो मी बॅक कॅमेऱ्याने. हे बघा इकडं आहे अर्चना. अर्चनाचं चालू आहे तयारी. कधी
हाय, आपल्या दादूचा आज बर्थडे आहे.
हे बघा इकडं पोरं आलेत दोन्ही माझ्या दोन भावाचे, तीन भाऊ होत आम्ही, दोघा भावाचे पोरं पण आलेत. हा सगळ्यात लास्ट नंबरचा, ते 2 नंबरचा आणि हा फर्स्ट नंबरचा म्हणजे माझा संविधान. हा संविधान आहे आणि त्रिशरण आहे आणि हा आदर्श आहे. संविधान, त्रिशरण आणि आदर्श हे तिघा जणांचे असे नावं आहेत. आणि इकडे अर्चनाची तयारी चालू आहे. आता बघू आता बर्थडे. आता केक आणलेला आहे आम्ही त्याला. आम्ही घरातली घरातच कापणार आहोत, बाहेर कुठं मोठा वगैरे करणार नाही, कारण की तुम्हाला माहीत आहे मुंबईमध्ये खूप ठिकठिकाणी मुसळधार असा पाऊस आहे, सगळं कुठं कुठं बंद आहे, रोडांनी सगळं पाणी साचलेलं आहे. तरी आम्ही बळजबरी त्याच्यासाठी एक केक आणलेला आहे, कारण की भरपूर ठिकठिकाणी पाणी साचलंय. तर आम्ही इथूनच केक आणला त्याचा, म्हणलं चला घरातली घरात त्याचा केक तरी कापू आपण यावर्षी. तर त्यासाठी तो रुसून बसला होता.
त्याचं तोंड दिसू द्या.
तुम्हाला तर माहित आहे खूप पाऊस चालू आहे. दादू आमचा रुसून बसला होता, आम्हाला व्हिडिओ काढायचा पण नव्हता आणि केक पण आणायचा नव्हता, कारण की एवढा पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे. तुमच्याकडे कुठं कुठं पाऊस चालू आहे आपला व्हिडिओ बघून नक्कीच कमेंट करा. आता संध्याकाळचे बघू शकता तुम्ही, हे बघा 9:30 वाजलेले आहेत. आता दादूचा केक आणला आपण घेऊ, आता बर्थडे साजरा करून घरातली घरातच केक कापून घेऊ आपण त्याचा. त्याचे दोन भाऊ त्याच्यासाठी आलेले आहेत विश करायला त्याला. तर इकडं माझ्या भावाची मुलगी पण आलेली, इकडं अर्चना तयारी चालू आहे अजून, तिची तयारीच होती की नाही काय माहिती अर्चनाची.
ओ माले तुला पावडर
दादूचा बर्थडे तर दादूला विश करतो. दादू, many many happy return Saturday.
आला सरक माले माग.
दादू, तुझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
चला बहिणीनो भावांनो, आणलेला आहे आपण केक. केक कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. दादूच्या बर्थडेची केली आपण तयारी घरातली घरात.
संविधान नावानेच तुम्ही लॉक बसू शकता.
एडावाकडा त्याचा आपण करू बर्थडे साजरा दादूचा. दादूला कपडे वगैरे आणलेले आहेत, केक पण आणलेला आहे. दादू बसलाय मस्तपैकी. आम्ही कोणालाच बोलवलं नाही आणि खूप पाऊस चालू होता म्हणून आम्ही कोणाला सांगितलं नाही. आम्हाला बाहेर जायचं होतं पण आम्ही तिकडे गेलो नाही. तर मग चला आता घेऊ बर्थडे साजरा करून. तर आपण सांगू आता अर्चनाला दादूला ओवाळायसाठी. अर्जे अर्चना आता दादूला ओवाळायला, आता दादूला अर्चना ओवाळून घेत आहे. दादूला ओवाळल्यानंतर लगेच दादूचा आपण करू आता बर्थडे. दादू कापल आता केक. तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. दादूला कोण कोण विश करतंय कमेंटमध्ये लवकर लवकर विश करा. कसा मग आजचा आपला छोटासा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही कोणालाच बोलवलं नव्हतं बर्थडेला, कारण की बराच पाऊस चालू आहे, त्यामुळे आम्ही फक्त जेवढी आपली फॅमिली आहे घरातली घरात, आम्ही घरातली घरातच केक कापला दादूचा.
म्हणजे असं नाही पण.
अहो इथं केक कापायचा नाही, मस्त खुशाल जेवत बसल्यात आजी नात्या. काय अगं तुम्ही जरा थांबायचं ना दोघी बी.
अगं घरला झाला उशीर झालाय.
मग थोडं 5 मिनिटं थांबायचं ना, 10 वाजले नाही अजून.
आता भूक लागली बाई मला.
तर चला आपण केक काप.
Happy birthday to you, happy birthday Samvidhan, happy birthday Samvidhan.
Happy birthday to you, happy birthday Samvidhan, happy birthday Samvidhan. चला केक कापा आता.
May God bless you, may God bless you, happy birthday to you.
happy birthday. तुम्हाला म्हणले होते
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
खाते ते दादू तिकडून. अय
<laughs>
काय चाललंय तुमचं?
खायचं का तुम्हाला?
मला नको बाबा, मला जेवण करायचं आता.
बरं व्हिडिओ काढू नका, केक खायले मी.
व्हिडिओ नको काढू.
हा
बर चला, सगळ्यांनी काळजी घ्या आपापली.
गोळ्या कसा केला?
ज्यांना गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाही तर घराच्या बाहेर पडू नका, कारण की बाहेर भरपूर असा पाऊस चालू आहे आणि त्या पावसामुळेच आम्ही बड्डेचं काय नियोजन केलं नव्हतं. आम्ही घरातच केक आणला आणि घरातच कापलेला आहे. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. नवीन असताना तर आपल्या काय Video archana YT ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि खरंच ज्यांना गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा. 2 ते 3 दिवस मुसळधार पाऊस सांगितलेला आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तेवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तर आणि आपला बर्थडे म्हणजे त्याच्यासाठीच आम्ही घरातच केला. आपल्याला बर्थडे करायचा होता तसा चांगला, पण मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे आम्ही त्याचा घरातल्या घरातच बर्थडे केलेला आहे. आम्हाला अर्चनाच्या बहिणीकडे जायचं होतं त्याचा बर्थडे करण्यासाठी, पण पाऊस असल्यामुळं कुठेही जायला भेटलं नाही. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा. काय
हो नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला. तर चला आता आम्ही पटकन केक खाऊन घेतो.
अरे केक खायचीच घाई झाली बाबा हिला, नुसती केक
<laughs>
दामाने ठसका लागन
अहो काय आहे, खाऊ द्या ना केक, व्हिडिओच काढायला लागला. देख बाहेर पाऊस चालू आहे,
बाबा, केक खायली अर्चना बाबा.
आधी जायला भेटा ना बाहेर पाण्या पावसाचं, म्हणलं आणलंय तर केक खावं, तर व्हिडिओच काढायला बार बार.
बरं तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा. प्रज्ञा आहे इकडे, पण प्रज्ञा मुद्दामून नाही येत आमच्या व्हिडिओमध्ये. बघू का, प्रज्ञा व्हिडिओमध्ये आज आलीच नाही, काय म्हणून नाही आली माहित नाही आम्हाला.
हे धर तुला केक आहे, तिला त्या भाजीच्या प्लेटीतच तिनेच घेतलाय.
चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. घ्या काळजी.